नमस्कार मंडळी, वजन कमी करायचा म्हणजेच वेट लॉस चॅलेंजचा आपला आज पहिला दिवस. तर सगळ्यात पहिल्यांदा आज आपण आपलं वजन चेक करून घेणार आहे. तर माझं वजन आलं होतं या ठिकाणी 92.15, जे की खूप आहे आणि त्यामुळेच ही जर्नी आपण सुरू देखील केलेली आहे. तर वजन झाल्यानंतर या ठिकाणी मी रात्री भिजवून ठेवलेली ही पावडर मी करून घेतलेली आहे, जिरे धणे वगैरे घालून, बाकीचे पण इन्ग्रेडियंट यामध्ये आहे. तर या ठिकाणी भिजवलेले बदाम आहे, रोज आपल्याला 6 बदाम घ्यायचे. तर या ठिकाणी पावडर करून घेतल्यामुळे काय होतं की हे रात्री भिजतं व्यवस्थित, सकाळी उकळवलं की याचा जरा जास्त इफेक्ट आपल्याला जाणवतं. तर यामध्ये मेथी वगैरे देखील आहे. तर तुम्ही अख्खे देखील भिजवून याचं पाणी घेऊ शकता, म्हणजे मेथी असेल, जिरं, बडीशेप, ओवा वगैरे, पण पावडर बेस्ट असतं. तर पाणी उकळतंय तोवरती मी या ठिकाणी बदाम सोलून घेतले. तर हे आपल्याला हाय फ्लेमवरती 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असं उकळवून घ्यायचं. या ठिकाणी मी 7 बदाम जे आहे ते रोज घेते आणि पाणी उकळून झालं की याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर चाळणीवरती राहिलेला जो चोथा असेल तो आपल्याला पुन्हा वापरायचा नाही आहे, त्याला सरळ फेकून द्यायचा आहे. तर या ठिकाणी हे पाणी घेतल्यामुळे काय होतं की तुमचं मेटाबॉलिझम जे आहे ते वाढायला मदत होते, कारण यामध्ये भरपूर सगळे असे इन्ग्रेडियंट असल्यामुळे आपलं पोट देखील साफ व्हायला मदत होते. तर हे एका ठिकाणी सकाळी शांत बसायचं आहे आणि सिप सिप करून आपल्याला हे पाणी प्यायचं आहे. पाणी पिल्यानंतर तुम्ही एक 5 ते 10 मिनिटाचा गॅप घेऊ शकता आणि नंतर हे बदाम आपल्याला जे आहे ते खायचे आहेत, किंवा तुम्ही चालून आल्यावरती देखील बदाम खाऊ शकता. त्यानंतर मी चालायला गेले होते. तर माझं टार्गेट होतं की साधारणतः 10,000 स्टेप्स झाल्या पाहिजे. मला वाटलं होतं त्या 1 तासामध्ये माझ्या पूर्ण अशा कवर होतील. पहिलाच दिवस असल्यामुळे सुरुवातीला तर मला खूप धाप लागत होती चालायला, पण जसे 2-3 राऊंड झाले तसं मग थोडं बरं वाटलं. पण टाईम होत आला होता. मी 6:24ला तिथे पोचले होते आणि 7:22पर्यंत माझे फक्त झाले होते 6191 पावलं. तर 4000 बाकी राहिले होते तरी पण साधारणतः. पण घरी यायचं होतं, पिलूला मला नाश्ता तयार करायचा होता. तर पिलूचा नाश्ता वगैरे झाला, कारण त्याचा स्कूलचा पण टायमिंग असतो, त्यामुळे आपल्याकडे लक्ष देता देता आपल्याला कुटुंब पण बघायचं आहे. तर प्रत्येक गोष्टीचं मॅनेजमेंट हे आपल्या हातात असतं. म्हटलं ठीक आहे, कारण मलाही माहीत नव्हतं की किती वेळ लागणार आहे 10,000 स्टेप्स होण्यासाठी. मी एका तासाचा अंदाजाने गेले होते. तर मग म्हटलं जाऊ दे, राहिलेले जे 4000 आहेत ते आपण संध्याकाळच्या जेवणानंतर आपल्याला काही झालं तरी कंप्लीट करायचे आहे. तर मग या ठिकाणी पिलूला रेडी केलं, कारण त्याला सकाळी सकाळी 8:30ला मला तयार करून पाठवायचं असतं, म्हणून मग मी 7:30 वाजताच घरी आले.
कारण मग मुलांना उठवायचं, त्यांच्या मूडनुसार त्यांची तयारी करावी लागते. तर पिल्लूला शाळेतून सोडून आल्यानंतर मी फ्रेश झाले आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक काम करायचं आहे. आपल्या घरात ज्या बॉटल असतील 2-3 बॉटल घ्यायच्या आहे, त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं की आपण दिवसभरात किती पाणी संपवलं आहे हे आपल्याला ट्रॅक करायला अतिशय सोपं जातं. तर माझी एक बॉटल मोठी जी आहे ती 2 लिटरची आहे आणि दुसरी 1 लिटरची, म्हणजे 3 लिटर. आणि त्या व्यतिरिक्त आपण जेवणानंतर जे पाणी पितो किंवा मग गरम जे वेगळं पाणी पितो, तर असं 3-3.5 लिटर होतं. तर या ठिकाणी मी आज घेतलं होतं नाश्त्यामध्ये 9:30च्या आसपास मी नाश्ता केला होता. तर या ठिकाणी मी ओट्स, त्यामध्ये चिया सीड आणि एक ॲपल बारीक चिरून घातलं होतं. काय होतं की मुलांना सोडल्यानंतर नाश्ता असा शांतपणे बसून करायला खूप छान वाटतं. तसं तर मी नाश्ता आम्ही करतच नव्हतो, पण आता जसं ही जर्नी सुरू केली आहे त्यामुळे मग नाश्ता आपण डेली घेणार आहोत. तर खूप छान वाटलं असं निवांत बसून स्वतःला पहिल्यांदा वेळ दिला आणि असं छान नाश्ता करायला मज्जा आली. तर मी जे पीठ मळून घेतलं होतं त्याचे मी साधारणतः नाश्ता मी 9:30ला केला होता आणि 12:30लाच मी जे आहे ते फुलके करून घेतले होते, कारण त्यानंतर मग पिल्लू येतो आणि बऱ्यापैकी उशीर होतो. तर मला त्याआधीच जेवण करायचं होतं, मग नंतर मला काही काम नसतं पिल्लूला झोपवल्यानंतर, म्हणून मग मी जेवणचा टायमिंग 12:30 ठेवते आहे. तर या ठिकाणी मी साधारणतः हाता एवढाच असा आपल्याला फुलका करून घ्यायचा आहे. चपाती न करण्याचं कारण की फुलक्याला आपल्याला अजिबात तेल वापरायचं नाही आहे. मी यात कुठलंच तेल वापरलं नाही आहे. याला आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे तयार होतात. 2 फुलके मी रोज घेणार आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आपलं रोजचं जेवण असेल तसं. तर एका चपातीच्या आकाराचे पण 2 फुलके, खायलाही समाधान, मनालाही समाधान की मी 2-2 चपात्या खाल्ल्यात म्हणून. तर त्यासोबत मी घेतलं होतं 2 अंड्याची पोळी. खरं तर मला भूक नसल्यामुळे मग मी सॅलड वगैरे या ठिकाणी अवॉइड केलं होतं. तर 2 अंड्याची पोळी आणि 2 फुलके घेतले. दुपारून मी काहीच घेतलं नव्हतं, कारण सकाळचंच फळ वगैरे खाल्ल्यामुळे. तर 5:30 वाजताच मी संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीला लागले. या ठिकाणी मी दलिया आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि घरात ज्या काही भाज्या होत्या माझ्याकडे अवेलेबल त्या मी यामध्ये घालून जशी आपण पिवळी खिचडी करतो त्याच पद्धतीने या ठिकाणी मी खिचडी केली. आता हे जे पदार्थ आपण बनवतोय ते आपल्या घरात जर लहान मुलं असतील त्यांनासुद्धा तुम्ही बिनधास्त देऊ शकतात, कारण हे खूप हेल्दी आहेत. तर या ठिकाणी माझा दलिया जो आहे तो बनवून रेडी झाला होता. दिसायला हे खूप सिंपल दिसतं की कशी असेल बाबा याची चव, पण हे खायला खूप अप्रतिम लागतं. यावरती मी 1 चमचा साजूक तूप घालून घेतलंय, ज्यामुळे याची टेस्ट अजून छान वाढते. तर साधारणतः 6:15 6:30पर्यंत माझं संध्याकाळचं जेवण आटोपलं. त्यानंतर मी थोडंसं चालले बाहेर आणि रात्री आमचा गॅस संपल्यामुळे थोडंसं मग गोंधळच झाला. कधी न वापरात काढलेलं हे केटल नव्यानं म्हटलं चला आज याचं उद्घाटन करूया. आणि त्यामध्ये मग संध्याकाळी जी मी बनवून घेतलेली पावडर आहे ती घेतली आणि 1 चमचा बडीशेप घालून याला उकळून घेतलं. हे आपल्याला झोपायच्या वेळेस घ्यायचं आहे.
याच्याऐवजी ग्रीन टी पण घेऊ शकता. साधारण तुमच्याकडे जे असेल जिरं वगैरे ते देखील घेऊ शकता. तर खरंच आज सांगू, मनातून छान वाटत होतं की चला रोज काहीतरी करू करू असं म्हणता म्हणता रोज पुढे ढकलत ढकलत नेणारा प्रोग्राम आजपासून मी सुरू केला आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करताना देखील मला खरंच खूप छान वाटतंय आणि समाधान देखील वाटतंय. ही जर्नी अशीच चालू राहू दे ही देवाकडे प्रार्थना करते. कुठलाही अडथळा न येता भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.